नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Smart Marathi Mahiti या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, अनेक शेतकऱ्याकडून विचारला जाणारा प्रश्न म्हणजे विहिरीसाठी अर्ज सुरू आहे का, अर्ज सुरू आहे तर कुठे अर्ज करायचा आहे? त्याच प्रश्नाचे उत्तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि अर्ज कुठे करायचा ते देखील. मित्रांनो, जे पहिले विहिरीसाठी जे आहे ते रोजगार हमी योजनेअंतर्गत अर्ज हे सुरू आहे. मनरेगा अंतर्गत याचा अर्ज पहिले 30 नोव्हेंबर ही शेवटची तारीख होती, परंतु 30 नोव्हेंबरपर्यंत अर्ज हे हवे गव्हर्नमेंटला तितके अर्ज आलेले नाही आहे. लक्षांक जे आहे ते पूर्ण झालेला नाही, म्हणून परत अर्ज हे सुरू करण्यात आलेले आहे आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज सुरू आहे. जर का तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर EGS horticulture या ॲपवरती जायचं आणि ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा याचा संपूर्ण व्हिडिओ मी अगोदरच बनलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अर्ज हा करू शकता. अर्ज करण्यास काही अडचण आली तर मला कॉल करा, परंतु त्या अगोदर तुमचं गाव हे रेड झोनमध्ये किंवा डार्क वॉटर शेड झोनमध्ये जर असेल तर तुमचं गाव यासाठी पात्र नसणार आणि तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकणार नाही. तर अर्ज करायच्या अगोदर एकदा ही माहिती परत माहीत करून घ्या की तुमचं गाव हे त्यासाठी पात्र आहे का, विहिरीसाठी अर्ज करण्यासाठी तुमचं गाव हा पात्र आहे का. जर पात्र असेल तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये डायरेक्ट ऑफलाईन कागदपत्रे देऊन देखील अर्ज करू शकता किंवा जे EGS हॉर्टिकल्चरचे जे ॲप आहे त्यावरून मोबाईलवरून देखील तुम्ही हा अर्ज हा करू शकता. अर्ज केल्यानंतर बरेच जणांची तक्रार असते की हे अर्ज जे आहे ते अर्ज करून काही फायदा नाही, अर्ज पास होत नाही किंवा ग्रामसेवक असेल, सरपंच असेल अर्ज हे घेत नाही किंवा अर्ज घेतले तरी पुढे पाठवत नाही. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एक सांगतो की जी मनरेगाची जी वेबसाईट आहे, जर का तुमचा अर्ज घेतला असेल, 1-1.5 महिना झाला असेल आणि अर्जावर कुठलीही प्रक्रिया होत नसेल किंवा अर्ज पुढे जात नसेल तर जी मनरेगाची वेबसाईट आहे त्यावरती तुम्ही तक्रार देखील करू शकता. आणि तशा प्रकारची तक्रार तरी अनेक शेतकरी म्हणतात की तक्रार करून काही फायदा होत नाही. मित्रांनो, असं नाही आहे. मी स्वतः देखील या वेबसाईटवरती जाऊन एका शेतकऱ्याची तक्रार टाकली होती, फक्त हे बघण्यासाठी की काही ॲक्शन यावरती होते का, कोणी यावरती उत्तर देते का. तुम्हाला सांगतो, 5 ते 7 दिवसामध्ये मला वरील अधिकाऱ्यांचे 5 ते 6 वेळेस कॉल आले. जे तक्रार टाकली होती ती अक्षरशः काही अधिकारी आहेत की जे दखल घेतात आणि तसं ज्या वेबसाईटवरती आहे की तुम्ही जर तिथून तक्रार टाकली तर तुमच्या तक्रारीची नक्कीच 100% दखल घेतल्या जाते. तुम्हाला स्वतःहून अधिकाऱ्यांचे कॉल येतात की तुम्हाला अडचण काय आहे आणि कुठे तुमचा अर्ज अडकलेला आहे. ती तक्रार देखील कशी करायची त्याचा देखील मी अगोदरच व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओची लिंक देखील मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल किंवा आपल्या चॅनलवरती देखील मिळून जाईल. तर त्यावरून देखील तुम्ही तक्रार ही कशी करायची ती तक्रार करू शकता. तुमचं जे आहे, परंतु त्यासाठी तुमचं गाव हे डार्क वॉटर शेड किंवा रेड झोनमध्ये नसायला पाहिजे, तरच तुमचा अर्ज हा पात्र होईल. आणि यामध्ये आता बऱ्याचशा अशा अटी आहे ज्या गव्हर्नमेंटनं जे आहे त्या शिथिल केलेल्या आहे आणि आता अनुदान देखील याला वाढवलेलं आहे 4 लाखापर्यंत. पहिले जी अनुदान जी एक अट होती 40 फुटापर्यंतची, की जर का एका शेतकऱ्याच्या शेजारील शेतकऱ्याच्या शेतामध्ये विहीर असेल आणि दुसऱ्या शेतकऱ्याला जर का ती विहीर घ्यायची असेल आणि त्यामधलं अंतर जर का 40 फुटाचा असेल तर ते घेऊ शकत नव्हते. आता ती अट देखील जी आहे ती सरकारने शिथिल केलेली आहे. फक्त तुमच्या नावावरती 1 एकराच्या वरचा सातबारा असायला पाहिजे आणि तुम्ही त्या गावचे रहिवासी असायला पाहिजे, एवढीच आता त्याला अट आहे. तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज हे आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं अर्ज हे करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे अनेक शेतकऱ्याकडून विचारला जाणारा प्रश्न होता की विहिरीसाठी अर्ज सुरू आहे का, तर विहिरीसाठी हे रोजगार हमी अंतर्गत अर्ज चालू आहे. अर्ज कसा करायचा, कुठे द्यायचा याची संपूर्ण व्हिडिओ आपण या अगोदर देखील बनवलेले आहे. तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या WhatsApp ग्रुपची, Telegram ग्रुपची लिंक दिलेली आहे. ग्रुप जॉईन करा. तुम्हाला काही अडचण आल्यास मला संपर्क करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.